पाळदी येथील साई मंदिरात मंगळवारी सुंदरकांड ब्रह्मोत्सवाने सुरुवात झाली हनुमानाचे भगवान श्रीरामपती असलेल्या आस्थेचे सुंदर वर्णन करत परमपूज्य श्रुची अलकाजी यांनी संगीतमय सुंदरकांडद्वारे ब्रह्मोत्सवाचे पहिले पुष्प गुंफले संगीतमय सुंदरकांड सुरू असताना उपस्थित महिलांनी मंचासमोर संगीतमय सुंदरकांडच्या तालावर ठेका धरत आनंद व्यक्त केला जळगाव शहरासह पाळदी गावातून अनेक नागरिक ब्रह्मोत्सवाला भेट देत असून यंदाचं हे बावीसावं वर्ष आहे आपण समाजाचं काही देणं लागतो याच उद्देशाने सुनीलजी झवर यांच्या माध्यमातून व श्री साई सेवा समिती चॅरिटेबल ट्रस्ट हे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असून गेल्या बावीस वर्षापासून ब्रह्मोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून तीन दिवस हा ब्रह्मोत्सव सुरू असतो या कार्यक्रमाप्रसंगी संगीतमय सुंदर आनंद घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी ब्रह्मोत्सवाला भेट देऊन साईबाबांचे दर्शन घेतले साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी या प्रसंगी केली होती या उत्सवादरम्यान मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी श्रीमान नितीन कुमार यांचा भजन कार्यक्रम होणार असून डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते बारा दरम्यान पवित्र मंत्रांच्या जयघोषात महाभिषेक होईल दुपारी चार वाजता महाप्रसादाचे चा आयोजन करण्यात आले असून सर्वांनी महाप्रसाद घ्यावा असे आवाहन श्री साई सेवा समिती चॅरिटेबल ट्रस्ट आडधी यांच्या वतीने करण्यात आले आहे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नितीन लड्डा सुनील झव राजू जोशी सुरज झवर आदींचे परिश्रम लाभले सालाबाजाप्रमाणे या ठिकाणी साईबाबा मंदिरावर या आमच्या गावाचं भूषण आहे दरवर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम आदरणीय सुनील भाऊ आणि त्यांच्या परिवाराच्या मार्फत या ठिकाणी राबवला दा जातो तीन दिवस हा मोठा उत्सव होतो त्याच्यामध्ये सुंदरकांड असेल विविध कथेचं या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि शेवटच्या दिवशी जवळपास एक लाख लोकांना महाप्रसादचा कार्यक्रम हा दिला जातो तीन दिवस हे आमच्या गावामध्ये फार मोठी यात्रासारखं स्वरूप असतं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक सहभागी होत असतात आपण ग्रामस्थ असल्या सहभागी होत असतात काय सांगणार पूर्ण गावच सहभागी होत असतं मी नाही पूर्ण गाव हे आता आपण परवा जर इकडे याल आणि जर जेवणाचं जर बघाल तर प्रसाद म्हणून लहान मुला मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत या ठिकाणी श्रवण करण्याकरता येत असतात आणि मला तरी असं वाटतं की हा धार्मिक उत्सव सालाबादाप्रमाणे या ठिकाणी होत असताना माय बहिणींनासुद्धा एक प्रकारची ही भक्ती करण्याची संधी मिळत असते नवीन वर्षाचा काय संकल्प करा या वर्षी नवीन वर्षाचा संकल्प हाच आहे की शेतकरी राजाला चांगले दिवस येऊ दे राहिलेल्या अपूर्ण ज्या पाण्याच्या योजना आहेत त्या पूर्ण होऊ दे आणि हे जे सरकार आहे या सरकारच्या हाताने लाडक्या बहिणींचं शेतकऱ्यांचं विद्यार्थ्यांचं दिन दलित पीडित शोषितांचं कल्याण होऊ दे मंदिराच्या चामाद। मंदिरा माध्यमातून गोशाळा असेल धर्मदायक दवाखाना असेल अशा विविध सेवा देखील मोफत बऱ्याच सेवा केल्या जातात आज धर्मामध्ये धर्मदायक कार्यक्रमामध्ये दवाखाना आहे गोशाळा आहे विद्यार्थ्यांना वया वाटप आहे पुस्तक वाटप आहे त्यावर गोरी इतर काही कामं गावाचे म्हणून ते नेहमी मदत करत असतात मग गावातला माणूस अडचणीत असला दवाखान्याचं काम असलं व्यक्तिगत मदत असली तीसुद्धा ते करत असतात जनरली असं बघण्यात येतं की जो माणूस मोठा होतो आणि गाव सोडून शहरात जातो त्याची गावाशी नाड नसते पण हा एकमेव माणूस असा आहे की जो शहरात जाऊनसुद्धा गावाशी नाड टिकवलेली आहे की मी ज्या मातीत वाढलो ज्या गावात खेळलो त्या गावाचं मी, मी देणं लागतो त्यामुळे आज आपण बघत असाल हा जो हॉल आहे जळगावमध्ये आपण गेला तर याचं भाडं जवळपास दोन तीन लाख रुपये असेल पण इथं जर कोणी गरीब माणूस आला तर त्याला फुकटातही देण्याचा प्रयत्न ते करत असतात त्यामुळे परमेश्वर त्यांच्या मागे आहे आणि गाव सुद्धा त्यांच्या मागे आहे म्हणजे बावीस वर्षापासून ते ब्रह्मोत्सवचा कार्यक्रम असेल पहिल्या दिवशी सुंदरकांड असेल दुसऱ्या दिवशी भजन संध्या तिसऱ्या दिवशी महाप्रसाद बावीस वर्षापासून कंटिन्यू चालू असेल साईबाबाच्या माध्यमातून आमच्या इथं भाकडगाईंची गौशाळा आहे नऊशे गाई आहेत त्यानंतर वया वाटप असतं आपला याचा कार्यक्रम असतो दही हंडीचा असं धर्मातून आमचा ब्रम्होत्सवचा ना पहिल्या दिवशी सुंदरकांड असतो दुसऱ्या वर्षी भजन सध्या तिसऱ्या वर्षी महाप्रसे ते सव्वा लाख लोकांचं इथे येऊन येतो तीन दिवस हे वर्ष आहे हे वर्ष